Hello friends, Shri Swami Samarth.
Hello friend, Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली
श्री
तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
सागर
तर चला मग छान अशी नवीन व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6, म्हणजे 6 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि श्रीच्या बड्डेचा टाईम झालेला आहे. ॲक्च्युली श्रीच्या बड्डेला म्हणजे थोडासा टाईम लवकर दिला होता, कारण की प्रत्येकाच्या घरात गणपती असतो, गणपतीची आरती, त्याचप्रमाणे आमच्या सोसायटीच्या आरतीचा टाईमसुद्धा 8:30 आहे. सो त्याआधी बड्डे व्हावा यासाठी. तर याआधी जर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होतं की कशी कशी तयारी केलेली आहे, काय रेडी करून ठेवलेलं आहे सकाळपासून, त्याचबरोबर श्रीचं स्कूलचं वगैरे सगळं. आणि आता संध्याकाळी आम्ही आवरलेलं आहे, आता खाली जायचं आहे. बलून्स वगैरे स्ट्रीपला लावलेलं आहे, हे सगळं आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये कवर केलेलं आहे. त्याचबरोबर मी म्हटली होती की श्रीचा बड्डे ह्या वर्षी थोडा आगळ्या वेगळ्या पद्धतीने, म्हणजेच गणपती बाप्पांसमोर करायचा आहे. कुठे रे?
खाली.
खाली, म्हणजे पार्किंगमध्ये.
हा.
हां, तर रिटर्न गिफ्ट्स वगैरे सगळं आणून रेडी झालेलं आहे. ॲक्च्युली ते दाखवायचं बाकी आहे, पण ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर आजचा मेनू जो होता तर त्याचीसुद्धा मी थोडीशी तयारी तुम्हाला दाखवलेली आहे. ॲक्च्युली ते सगळं रेडी झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बघा इथे आम्ही रेडी केलेलं आहे. सो काय आहे वगैरे ते तुम्हाला कळेल, पण ते लवकर आम्ही तयार करून ठेवलेलं आहे. एवढंच नाही तर श्रीचा बर्थडे केकसुद्धा आलेला आहे, हो की नाही बाळा?
हा.
हां, आता बर्थडे केक पण आलेला आहे आणि आता खाली जायचं आहे. तर आगळ्या वेगळ्या पद्धतीने ह्या वर्षी आम्ही श्रीचा बर्थडे बाप्पांच्या समोर म्हणजेच खाली सोसायटीमध्ये करणार आहोत. तिथे थोडेसे बलून्स वगैरे डेकोरेशनची तयारी अजून चालू आहे. टाईम थोडा लवकर दिला होता, पण कितीही टाईम दिला 6चा तरी 6:30 6:45 सगळ्यांना येऊस्तर होणारच आहे. पण आम्ही जेवढं शक्य आहे तेवढं सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. सो पुढे तुम्हाला केक वगैरे सगळंच बघायला मिळेल. सो आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा, कारण की प्रत्येक बर्थडेला आपण टोप्या वगैरे घेत असतो, तर ह्या बर्थडेला आपण सगळ्यांना काय घेतलंय रे? चष्मा.
चष्मा.
चष्मा त्याच्या फ्रेंड्सला पण, हो की नाही? ॲक्च्युली तो खूप एक्सायटेड आहे. मी म्हटल्याप्रमाणे म्हणजे याआधी सांगितलं होतं की श्रीचा मागच्या वर्षी आम्ही बर्थडे घरात केला होता. इथे नवीन शिफ्ट झालो, कोणी जास्त ओळखीचं नव्हतं, सो त्यामुळे. आणि मग आता तो जास्त एक्सायटेड आहे की त्याचे सगळे फ्रेंड्स येणार आहे.
अनारे.
सो मी रेडी झालेली आहे. हे बघा, घागरा घातलेला आहे, अशा पद्धतीने सिम्पल असा मेकअप केलेला आहे आणि श्री सुद्धा छानसा रेडी झालेला आहे, हो की नाही बाळा?
हा.
सो त्यांना म्हणा की माझ्या बर्थडेला या तुम्ही, कंटिन्यू पुढे व्हिडिओ बघा.
बर्थडेला या कंटिन्यू.
या. कंटिन्यू. <laughs> बरं ठीक आहे, चला मग आपला हा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेलच की श्रीचा बर्थडे किती छान छान पुढे कसा कसा सेलिब्रेट होतोय. ठीक आहे, सो मी तुम्हाला एकदा केक पण दाखवून देते.
तर बघा मग खाली जाण्याच्या आधी ह्या काका आणि काकू श्रीला गिफ्ट देण्यासाठी वरतीच आले आहेत. तर त्या बोलल्या की आम्ही इथेच गिफ्ट देतो आणि मग नंतर सेलिब्रेशनसाठी खाली येतो. सो ठीक आहे, मग त्या आल्या आणि त्यानंतर आता आम्ही खाली आलेलो आहोत. आणि बघा मग श्रीच्या बर्थडेसाठी खूप सारे जण आलेले आहेत, तरी सुद्धा बरेच जण येण्याचे बाकी आहेत. तर श्री इथे मी म्हटल्याप्रमाणे जे काही चष्मे होते तर ते वाटण्याचं काम करत आहोत. तर त्याला म्हटलं की आधी जेवढे आलेले आहेत तर त्यांना देऊन घे आणि मग त्यानंतर पुढे आपण सेलिब्रेशनला सुरुवात करूयात. तर थोडासा वेट करूयात, म्हणजे बरेच जण येतील. मुलांची इथे मस्ती पण चालूच आहे आणि श्री प्रत्येकाला एक एक देत आहे. खरं तर श्रीला पण खूप छान वाटतंय की तो सगळ्यांना देत आहे आणि त्याच्या बर्थडेसाठी एवढे जण आलेले आहे. त्याचबरोबर पाठीमागे तुम्ही बघू शकतात की डेकोरेशन कसं केलेलं आहे. तर बघा मग बलून्स लावून आम्ही इथे डेकोरेट केलेलं आहे. म्हटलं जास्त आता इथे खाली डेकोरेशन करण्यात काही अर्थ नाहीये, तर फक्त तो जिथे बसणार आहे तेवढंच आम्ही इथे बलून्स लावून डेकोरेट करून घेतलेलं आहे. आणि बघा मग बऱ्यापैकी जण इथे आलेले आहेत, थोडी बाकी आहेत तर ते येतीलच. त्याचबरोबर मुलं पण सगळे खूप मस्ती करताय आणि जसं जसं एक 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 जण येते तर तसं तसं श्री इथे चष्मा वाटण्याचं काम त्यांना करत आहेत. तर बघा तो बरोबर बघतोय की कोण बाकी आहे कोण नाही आणि त्यांनाच तो देत आहे. त्याचबरोबर इथे फायनली श्रीचा केक आलेला आहे. तर बघा मग वरती त्याचं नाव प्रिंट केलेलं आहे, त्याचा फोटो सुद्धा कृष्णाचा लुक मधला आणि बेबी बॉस कार्टून त्याला फार आवडतो. सो त्यामुळे बेबी बॉस कार्टूनचा सुद्धा मी तिथे म्हणजे एकत्र केलेला आहे तो फोटो आणि मग त्यांना केकवाल्यांना प्रिंट करण्यासाठी दिलेला आहे. त्याचबरोबर डायरेक्ट त्याचं नाव सुद्धा इथे प्रिंट केलेलं आहे आणि टाकून सुद्धा घेतलेला आहे. सो अशा पद्धतीने याचा श्रीचा बर्थडे केक रेडी आहे. रेड वेल्वेट हा त्याचा फ्लेवर आहे. सो त्याला त्याची टेस्ट पण आवडते. चॉकलेट करणार होतो पण म्हटलं चला आता वेगळं ट्राय करून बघूयात. सो त्यामुळे मग रेड वेल्वेट फ्लेवरमध्ये त्याचा केक इथे आपण ऑर्डर देऊन बनवून घेतलेला आहे. आणि फायनली आता बऱ्यापैकी जण आलेले आहेत, तर आपण बर्थडेला इथे स्टार्ट करूयात. केक पण मी घेऊन आलेली आहे. जे जे त्याचे फ्रेंड्स येत आहेत तर त्याला हॅपी बर्थडे पण म्हणताय, त्याच्याबरोबर मजाक मस्ती सुद्धा करताय. सो तो सुद्धा खूप हॅपी आहे, छान असं एन्जॉय करत आहे. आणि मी इथे ताट रेडी करण्याचं काम करत आहे, कारण की आधी त्याचं औक्षण करून घेऊयात आणि त्यानंतर आपण केक कटिंग करून त्याचा बर्थडे सेलिब्रेट करूयात. तर बघा मग मी इथे ताट रेडी करून घेऊन आलेली आहे, फक्त त्याचा गंध करायचा बाकी आहे. सो मी इथे छोटी बॉटल पण आणली होती, म्हणजे ते पाण्याने व्यवस्थित गंध करता यावे यासाठी. आता दिवा वगैरे इथे पेटवून घेते.
आणि मग त्याचं औक्षण सगळ्यात आधी तर मीच त्याला ओवाळून घेते आणि मग वन बाय वन बघूयात आता किती वेळ आहे, असं पण थोडासा लेट होत चाललेला आहे. सो 5-7 किंवा मग जेवढ्या शक्य आहे तेवढ्या लेडीज इथे ओवाळून घेतील. बघूयात आता जसं जमेल तसं पुढे. तर चला मग आता मी इथे ओवाळायला सुरुवात करते. तर श्रीसुद्धा कधीचा वेट करतोय की मी कधी केक कट करील, कधी केक कट करील. सो फायनली आता त्याचं औक्षण झाल्यावर आपण केक कटिंग करून त्याचं सेलिब्रेशन करूयात. तर बघा एकदम शांत असा बसलेला आहे, खूप एक्सायटेड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप खुश आहे की त्याचे खूप सारे फ्रेंड्स त्याच्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी आलेले आहेत आणि बर्थडे सुद्धा पहिल्यांदाच त्याचा खाली झालेला आहे. याआधी कोणाचाच झालेला नाहीये आणि त्याचा सुद्धा झालेला नाहीये. तर मी म्हटल्याप्रमाणे मागच्या वर्षी आम्ही घरातल्या घरात बर्थडे सेलिब्रेशन केलं होतं. सो त्यामुळे मग ह्यावेळेस छान असं म्हटलं करूयात, त्यालाही खूप आनंद होईल कारण की लहान मुलांचा बर्थडे त्यांच्या फ्रेंडसोबत सेलिब्रेशन केला की ते जास्त खुश होतात. सो इथे आता औक्षण करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर साईड बाय साईड जेवढं जमेल तेवढं फोटो काढतोय, तरी सुद्धा मला असं वाटत नाही की जास्त जमेल असं, बट बघूयात पुढे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीचा बर्थडे होऊन 5-6 दिवस झालेले आहे आणि हा व्हिडिओ जरा लेट येत आहे कारण की काय झालं की घरात पण गणपती होता, खाली सोसायटीमध्ये सुद्धा गणपती होता. सो हे 10-12 दिवस खूप धावपळीचे गेलेले आहे, त्यामुळे श्रीचा बर्थडेचा व्हिडिओ एडिट करून अपलोड करणं मला जमलेलं नाहीये. सो फायनली आज मी त्याचा व्हिडिओ एडिट करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो बघा श्री आणि श्रीच्या पप्पांनी ओवाळून घेतल्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे जेवढ्या लेडीज अवेलेबल आहेत किंवा जेवढं जमेल तेवढं आम्ही इथे श्रीचं औक्षण करून घेत आहोत.
आणि बघा मग सगळ्यांचं ओवाळून झालेलं आहे आणि यानंतर त्याच्या फ्रेंड्सला गिफ्ट देण्याची खूप घाई गडबड झालेली आहे. सो म्हणून मग केक कटिंगच्या आधी त्याचे फ्रेंड्सला त्याला गिफ्ट देऊन देते, म्हणजे श्रीलाही छान वाटेल की खूप सारे गिफ्ट्स आलेले आहे. आणि बघा त्याचा स्माइली फेस, तो किती खुश होत आहे की त्याचे फ्रेंड्स त्याला गिफ्ट देत आहे ते. सो मग सगळ्यांचं गिफ्ट देऊन आणि त्यांचे फोटो क्लिक करून घेऊयात आणि मग त्यानंतर सेलिब्रेशन म्हणजेच केक कटिंग आता आपण करणार आहोत. तर बघा वन बाय वन लाईनमध्येच उभे राहिलेले आहे आणि त्याच्या फ्रेंड्सला सुद्धा खूप आनंद होतोय त्याला गिफ्ट देताना आणि श्रीला सुद्धा खूप आनंद होतोय गिफ्ट घेताना. सो खूप छान सगळे खुश आहे. सो पटापट सगळ्यांचे आता इथे गिफ्ट देऊन होऊयात, म्हणजे जे लहान लहान होते त्यांनी दिलेलं आहे, मोठे नंतर देणार आहे. सो आता हे सगळे गिफ्ट्स मी इथे खाली सध्या ठेवून देते, म्हणजे मग तिथे केक कटिंगला श्रीच्या पप्पांना आणि मला बसता यावं यासाठी. सो बघा मग अजून सुद्धा चालूच आहे गिफ्ट देण्याचं काम. आणि श्रीला ऍक्च्युली खूप छान वाटतंय की एवढे सारे गिफ्ट्स त्याच्यासाठी येत आहे आणि तो सुद्धा खूप एक्साइटेड आहे की आता तो गिफ्ट कधी खोलेल, कशामध्ये काय आहे. सो ते तर बघूयात आपण पुढे, पण आता आपण इथे फक्त केक कटिंगचं बघूयात. सो अशा पद्धतीने मग गिफ्ट देऊन झालेले आहे आणि आता आपण केक कटिंगला सुरुवात करूयात. चला मग आता श्रीचा बर्थडे केक कटिंग करून घेऊयात. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Shri, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. तर अशा पद्धतीने श्रीचा बर्थडे केक इथे कट झालेला आहे. ॲक्च्युली मी ओरिजिनल आवाज इथे बंद केलेला आहे, कारण की बॅकग्राऊंडला म्युझिक पण लावलं होतं बर्थडेचं आणि सगळेजण बोलत होते आणि म्युझिक असलं की त्याला क्लेम येतो. सो त्यामुळे तो आवाज मी इथे बंद केलेला आहे आणि मग मी स्वतःच आवाज दिलेला आहे. सो अशा पद्धतीने मग श्रीला मी केक खाऊ घातलेला आहे आणि श्रीने सुद्धा त्याच्या मम्मा पप्पांना दोघांनाही केक खाऊ घातलेला आहे. आणि ॲक्च्युली ना तो खूप हॅपी आहे आणि तो खूप आनंदी आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा खूप आनंदी आहोत. सो अशा पद्धतीने आता केक कटिंग तर झालेला आहे. सो आता पटापट सगळ्यांना जेवणाची तयारी करूयात. मी म्हटलं होतं की सगळ्यांना जेवण ठेवलेलं आहे आणि ते सगळं आम्ही खाली आणलेलं आहे, पाण्याचे जार, ताट, ग्लास हे सगळंच. सो पटापट आता आवरून घेतो. मी म्हटल्याप्रमाणे आरतीच्या आधी सुद्धा सगळं आम्हाला इथे आवरून घ्यायचं आहे आणि मदतीला आता माझ्या 2-3 मैत्रिणी सुद्धा येणार आहे. सो खरंच त्यांनी खूप हेल्प केलेली आहे. सो त्यांना सुद्धा खूप खूप thank you.
आणि चला आता मग इथे आपण जेवण करायला बसूयात. आणि बघा मग एवढे जण श्रीच्या बर्थडेला आतापर्यंत आलेले आहे. बरेच जण अजून जॉबवरून आलेले नाहीये, तर ते नंतर जॉईंट होतील. बट ठीक आहे, फायनली आता इथे केक कटिंग तर झालेलं आहे. सो ते जेवणाला नंतर येतील. जेवढ्यांना जमलं तेवढे ह्या टाइमला इथे आलेले आहे. आणि बघा मग मुलांना इथे सगळ्यात आधी जेवायला दिलेलं आहे, कारण की मुलांची जास्त गडबड असते आणि ते जास्त महत्त्वाचं आहे. सो इथे आजचा जो काही मेनू होता तर तो होता मसाले भात, जिलेबी आणि केक. तर बघा मुलं किती खुश आहे आणि सगळे इथे जेवायला बसलेले आहे. सो त्याचबरोबर त्यांच्याबरोबर श्री सुद्धा इथे जेवायला बसलेला आहे. हे बघा, तर तो त्याच्या त्याच्या फ्रेंड सोबत बरोबर बसलेला आहे. त्याला म्हटलं होतं की वरती बसतो का, तर तो नाही बोललेला आहे, कारण की मुलांना कसं ना मुलांबरोबरच छान वाटतं. सो त्याला सुद्धा त्याच्या फ्रेंड सोबतच खूप छान वाटत होतं, त्यामुळे मग इथे तो त्यांच्यासोबतच जेवायला बसलेला आहे. आणि मुलांना सगळ्यांना देऊन झाल्यानंतर लगेचच आम्ही इथे जेंट्सला सुद्धा द्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे कसं ना सगळ्यांचं पटपट सोबत होऊन जाईल. आणि जेंट्सचं झाल्यानंतर लगेचच आता लेडीजला सुद्धा देणार आहोत. तर बघा इथे 4-5 लेडीज आहे. मी म्हटल्याप्रमाणे मला हेल्प करण्यासाठी एक केक कटिंगला बसलेली आहे, एक मसाले भात देण्यासाठी, एक जिलेबी आणि एक दोन ताटं नेण्यासाठी. तर खरंच त्यांनी खूप छान हेल्प केलेली आहे आणि त्यांच्यामुळे बर्थडे एकदम सुरळीत झालेला आहे, खूप गडबड झालेली नाहीये. सगळ्यांना व्यवस्थित टाइमवर जेवायला सुद्धा मिळालेला आहे. सो खरंच त्या सगळ्यांना खूप खूप thank you. त्यांच्यामुळे खरंच खूप छान असं व्यवस्थित इथे मॅनेज झालेलं आहे. तर बघा मी म्हटल्याप्रमाणे सगळ्या इथे देण्याचं काम करत आहे. केक कटिंगचं काम सुद्धा इथे चालूच आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि मोठ्या पातेल्यातून ना छोट्या पातेल्यामध्ये मसाला भात थोडा थोडा काढून घेतला म्हणजे ते वाढणं किंवा पटपट देणं जरा सोपं जावं यासाठी. आणि मुलं छान असे एन्जॉय करत आहे, छान असं जेवायला सुद्धा इथे सगळेजण बसलेले आहेत, जेंट्स पण. आणि सगळ्यांनी म्हटल्याप्रमाणे बघा समोर गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पांच्या समोरच श्रीचा आम्ही बर्थडे Celebrate केलेला आहे. सो त्याला सुद्धा खूप छान वाटलं आणि खरं तर मला सुद्धा खूप छान वाटलेलं आहे. आणि बघा मग इथे श्री सुद्धा त्याच्या फ्रेंडसोबत जेवण करत आहे. आणि त्यानंतर फायनली मी आणि मला जेवढ्यांनी हेल्प केलेली आहे तर तेवढ्या आम्ही इथे जेवायला बसलेलो आहोत. सगळ्यांचं झालेलं आहे, लहान मुलांचं सुद्धा, जेंट्स सुद्धा आणि लेडीज सुद्धा. फक्त ज्या मला वाढण्यासाठी मदत करत होत्या तेवढ्या बाकी आहेत आणि एक जण आम्हाला पुन्हा वाढण्यासाठी थांबलेली आहे. सो चला मग आता आम्ही इथे निवांत जेवण करतो आणि खरंच खूप छान वाटलेलं आहे. आणि त्यानंतर आता इथे रिटर्न गिफ्ट देण्याचं काम सुरू झालेलं आहे. तर बघा रिटर्न गिफ्टसाठी मी पेन्सिल आणल्या होत्या. म्हटलं चला सगळे स्कूलला जातात सो सगळ्यांना युजफुल होईल. पण झालं काय की त्या डॉम्सच्या कलरफुल पेन्सिल होत्या आणि मुलांचं कलरवरूनच इथे भांडण व्हायला सुरू झालं की मला हा कलर पाहिजे, मला तो कलर पाहिजे. पण कसं तरी सगळ्यांना मॅनेज करत करत इथे फायनली सगळ्यांना पेन्सिल वाटून घेतलेले आहे. व्यवस्थित काहीतरी कसं तरी सांभाळलेलं आहे. खरं तर खूप गडबड चालू होत्या. श्रीचं तर ऐकत नव्हत्या, एवढंच नाही तर माझं सुद्धा ऐकत नव्हत्या.
सो मला तर असं वाटत होतं की सेम म्हणजे एकाच कलरच्या सगळ्यांना पेन्सिल आणलं असतं तर बरं झालं असतं, पण मी विचार केला की चला कलरफुल आणूयात तर त्या मुलांना आवडतील. पण ते सगळं उलटच झालं. पिंक पिंक सगळ्या गर्ल्सला पिंक हवा होता आणि सगळ्या बॉईजला ब्ल्यू हवा होता. आणि एवढे तर काही पिंक किंवा एवढे तर काही ब्ल्यू नव्हते, बट कसं तरी गोड बोलत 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 इथे सगळ्यांना मी इथे फायनली रिटर्न गिफ्ट देऊन घेतलेलं आहे. तर बघा मग मी इन शॉर्टमध्ये श्रीचा बर्थडे सेलिब्रेशन आम्ही कसं केलं तर ते जेवढं शक्य होतं त्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. जेवण, सेलिब्रेशन, डेकोरेशन, त्याचबरोबर स्वयंपाक वगैरे सगळंच. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ म्हणजे श्रीचं बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी म्हटल्याप्रमाणे मला टाईम नव्हता, सो त्यामुळे बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ जरा लेट आलेला आहे. सो तो तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला सेलिब्रेशन कसं वाटतं तर ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. त्याचबरोबर आता बर्थडेचे जे काही फोटो थोडेफार क्लिक केलेले आहेत तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते आणि आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सो भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.